तोंड इकडे कर, नाही तर मी केकला धरलाय.
बरोबर आहे का तोंडावर केक?
Thank you बाई, जाऊबाईचे पहिले आभार मानले पाहिजे.
दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या, ये, ये, ये.
आणि तुम्हाला खूप खूप thank you.
पुढे सगळं आयुष्य सुखा समाधान.
सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो.
ए, ये चला.
नमस्कार मंडळी, चला तर आम्ही आहे आत्ता गावाला. सगळ्यांनी स्वामी महाराजांचं दर्शन करून घ्या. छान दत्त जयंतीसुद्धा आहे आणि आता मस्त असं आपल्याला दत्तगुरूंचं आणि स्वामी महाराजांचं दर्शन झालंय. आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. आज आहे आमच्या लग्नाची 15वी ॲनिव्हर्सरी. आणि हे पहा, गावाला दादाने इथे मोठा केक आणलाय, छान असा केक पहा सगळ्यांनी.
म्हणून आहे ना.
खूप सुंदर असा केक आहे. ॲनिव्हर्सरी आहे तर केक पण पहा तसाच आहे सुंदर. Thank you दादासाठी. मग तुम्ही आहे की शेजारी शेजारी?
सकाळी भाऊ विचारत होते ना, लक्ष्मीचं कोण कोण आले? म्हणायचे होते की नारायण सोडून सगळे आले.
काय म्हणताय?
मला वाटलं येईल का काय? ते बघ काय करते.
बर्थडे नाही.
इकडे आवाज मारत आहे बघा. तुझा आवाज कधी कमी नसतो. हा? हा? लग्नाला आवाज जोरात आला तुळशीचं.
बाबा काका लय जोरात होता बाई.
लय जोरात जाईल. हा?
बापरे, काम चांगलं झालं ना.
आता पौर्णिमेला लग्न होतं ना तुळशीचं तवा.
अगं, ते आम्ही गावात करतो ना, सगळ्यांची तुळशी गोळा करतो तेवढ्या जागेतल्या, आणि चांगलं जेवण बिवण असतं.
होय.
असे सगळे लोकं गोळा होतात. ते लावायला लागले, लावायला लागले.
Thank you, दादा. केक भारी आहे.
ये ना इकडे, दादा ये ना.
मग नवरदेवच नटलाय.
ए, आता यांचं काढा फोटो.
इकडं बघ, थोडं थोडं घे.
थोडं थोडं खातच खाली ठेवा, परत दुसऱ्यांनी घ्या.
आलं का बाळा? व्हिडिओ घेतला का वहिनी?
हो.
थोडंसं दे.
अगं शिकलो या की पोचून.
म्हातारे, ए म्हातारे.
टोपडं मागं गेलं. काहीतरी बोलते.
मला द्या म्हणतो.
ए घ्या.
हा.
ए, तोंड इकडे कर, नाही तर मी केकला धरलाय.
बरोबर आहे का तोंडावर केक?
Thank you बाई, जाऊबाईचे पहिले आभार मानले पाहिजे.
दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या, ये, ये, ये.
आणि तुम्हाला खूप खूप thank you.
पुढे सगळं आयुष्य सुखा समाधान.
सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो.
ए, ये चला.
ये, ये, ये.
ये आता.
सगळ्यांकडे एकदमच जा ना, आबाईला पण घ्या ना तिथं.
आता ये गं.
जा, जा.
या ना आता या.
हा बाई,
या सगळे.
नाही, चालू द्या.
ये. ये मध्ये का?
साडीचं काय
थांबा, ये, थांबा. जाऊ का?
जा, जा, जा.
यांना पण घे.
हा, थांबायचं तिथं मध्ये.
केककडे बघते बाई, केकला भेटला की नाही. फोटो पण घे बाळा.
तेच घेते, झालं.
फोटो पण घे ना, व्हिडिओ पण घे.
दोन्ही घेते.
हा, फोटो पण घे आडवा.
ते व्हिडिओ मध्ये फोटो.
आणि या सगळ्या पोरींना घे, या कधी त्यांना.
नाही.
अगं, एक फोटो. आणि पोरांना केक देऊ. आधी यांचा घे ना सगळ्यांचा.
फोटो काढायला सांगितलंय.
चला या इकडे सगळे.
या इथं उभं राहा.
ए, आता म्हणजे लई मोठा नाही राऊंड व्हायचं. इकडे ये बाबा. या इकडे.
नाही नाही, असा व्हिडिओ घे दादा, म्हणजे आपल्याला करता येईल.
घेतला.
छान रील करू.
आशीर्वाद देऊ का मागून?
तुमचा व्हिडिओ बी घेतला, फोटो बी घेतलेत.
बाळा.
तुमचा आशीर्वाद आहे म्हणून तुम्ही इथे आहे.
ते बरोबर झालं असतं. एक व्हिडिओ आली असती छान आणखी.
मस्त असं अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन झालेलं आहे आमचं. आणि आज आम्ही दोघांनी मस्त ग्रीन ग्रीन घातलं होतं. आणि डार्क ग्रीन, मी पाहू शकता पॅरेट ग्रीन कलर. तर मस्त गावाला एन्जॉय केला आहे आम्ही. आमचं 15वी अॅनिव्हर्सरी होती आमची आणि गावाला करायची होती. पोरांनी मस्त एन्जॉय केला, मस्त केक वगैरे खाल्ला, सगळ्यांनी जेवणं झाली. आणि आता ताई गेलेल्या आहेत त्यांच्या घरी. आता आम्ही पण सगळे जेवतो आणि अजून आम्ही 2-3 दिवस राहणार आहे. मग तुम्ही आणखी आमच्या गावाकडचे ब्लॉग पहा. चला तर तोपर्यंत बाय बाय. तू पण बाय बाय कर. <laughs> Jumping jumping.